मुरबाड तालुक्यातील तुळई येथे माजी सभापती स्वरा चौधरी यांच्या पुढाकाराने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची तपासणी करण्यात आली. रक्त, लघवी, ECG, रक्तदाब, नेत्र तपासणी करण्यात आली. तसंच शिबिरात गंभीर आजाराचं निदान झाल्यास मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. यावेळी नेत्र तपासणीनंतर नागरिकांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. मंगळवारी 24 सप्टेंबरला तुळई प्राथमिक केंद्रात हे शिबिर पार पडलं. माजी सभापती स्वरा चौधरी, समाजसेवक सचिन चौधरी यांच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा 700हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीधर बनसोडे, डॉक्टर संदीप गवई, डॉक्टर महेंद्र कांबळे यांच्यासह हरणे कॉलेज येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम शिबिरात सेवा करत होती. तसंच या कार्यक्रमासाठी तुळईच्या सरपंच कविता चौधरी, ग्रामपंचायत सदस्य बाळा चौधरी, रमेश चौधरी, तुकाराम गोडांबे, ऋषिकेश चौधरी व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Murbad.